निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीच्या भूसंपादनात सत्ताधारी आणि अधिकाऱ्यांकडून पुन्हा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी आमदार Vaibhav Naik यांनी केला.
मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे. खरं तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ 87 कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं. त्यानंतर 100 कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आता ह्या भ्रष्टाचाराने परिसीमा गाठलेली आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे, ती जागा 98 गुंठे आहे. या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे. या जागेला CRZची परवानगी किंवा CRZच्या परवानगीमध्ये ती जागा येत नाही. असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या CRZ असलेल्या CRZमध्ये इमारत न बांधता असलेल्या जागेची 30 लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा मान्यतेसाठी पाठवला आहे. म्हणजे ह्या 90 जागेसाठी जवळजवळ 30 कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे. खरं तर ही जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधाऱ्यांच्यामध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत, हा प्रश्न आहे. कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू देत, शासनाच्या जागेमध्ये असू देत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही बाजारपेठेपेक्षा दुप्पट तिप्पटने दिली जाते. परंतु 30,83,000 रुपये गुंठा जागा या जागेला CRZची परवानगी मिळू शकत नाही. जे जागा आरक्षित आहे अशा जागेला 30 लाख रुपये, 30,83,000 रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ 30 कोटीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आहे, पैसे हे जागा घेण्यासाठी. आमचा शिवसृष्टीला विरोध नाही, परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.